Friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण चिकन 65 बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, थोडा त्याच्यामध्ये हड्डीचं पण आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. एक अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर आपण चला मग ह्याला सगळे मसाले लावून घेऊयात. तर आपण हे सगळं एका बोलमध्ये काढून घेऊयात हे चिकन. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट. छोटे चमचे आहेत त्यामुळे मी 3 टाकते. चिकन 65 मसाला टाकणार आहे, एक पूर्ण पॅकेट टाकणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी, ते 3-3 छोटे चमचे ते आपण मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकणार आहोत 2 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट पाहिजे तेवढं करू शकता. त्यानंतर कढीपत्ता चिरलेला थोडा, दही टाकायचे आहे आपल्याला, 1.5 चमचा टाकलेला आहे मी. मीठ टाकणार आहोत आपल्या चवीनुसार, कारण मसाला जो असतो 65चा तो ऑलरेडी मीठ असते त्याच्यामध्ये, तर त्यानुसार आपण मीठ टाका, नाही तर जास्त खारट होईल. आता हे सगळं मिश्रण जे आहे आपण एकजीव करून घेणार आहोत. आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कलर पाहिजे असेल तर तुम्ही फूड कलर टाकू शकता. मी कलर टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये, मला नॅचरलच हवं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्या आणि एक अर्धा तास आपण त्याला ठेवून देणार आहोत. बघू शकता आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं अर्धा एक पाऊण तास मी ह्याला. आता आपण त्याच्यामध्ये अंडे टाकणार आहोत. तर मी 2 अंडे घेतलेले आहेत, ते आपल्याला एक असं छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. बघू शकता आपण हे सगळं छान मी अंडं वगैरे जे काय टाकलं होतं त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. कढईतलं तेल चांगलं कडक तापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक एक पीस सोडणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं.
आता आपण गॅस कमी करणार आहोत. एक 2-3 मिनटं आपल्याला कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत ते चांगले. बघू शकता आपण एक बाजू त्याची थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली. तसंच आपण दुसरी बाजू पण पलटून घेऊया. कमी गॅसवरच करायचं आहे आपल्याला, एक 2-3 मिनटंच ठेवायचे असे, म्हणजे आपलं जे चिकन आहे ते सॉफ्ट होईल. पाहू शकता आपण गोल्डन ब्राऊन छान झालेलं आहे. तर मी मोठा गॅस केलेला आहे, त्याच्यावर एकदा आपण असं वर खाली करून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे आपण आता बाकीचे पीसेस पण करून घेणार आहोत. पाहू शकता फ्रेंड्स, आपण अशा प्रकारे चिकन 65 बनवलेला आहे. तर मी हे सगळे पीसेस असे तळून घेतलेले आहेत मस्त. तर आपल्याला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.